रोज भाजीला काय करायचं किंवा भाज्या घरात नसतातच कधीतरी, तर मग अशा वेळी काय करायचं किंवा अगदीच भाजी करायचं कंटाळा, तर नक्कीच ही बटाटा कांद्याची भाजी नक्कीच करून बघा. तेलामध्ये लसूण कांदा परतवून घ्यायचा, त्यात बटाट्याच्या छोट्या छोट्या फोडी करून टाकायच्या, हळद मीठ हिंग मसाला टाकून घ्यायचा आहे चवीनुसार आणि छानपैकी तेला मस्त की बघा तर तेलामध्ये सगळं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तिलाचा मस्त काळ्या तिलाची चटणी टाकून घ्यायची आणि कोथिंबीर भरपूर सारं टाकून थोडंसं पाणी टाकून छानपैकी वाफेवर शिजून द्यायची. ही भाजी भाकरी भाताबरोबर एक नंबर लागते, चपातीबरोबर छान. मी आता चपात्या केल्या होत्या मऊसूत चपात्या, त्याच्याबरोबर ही भाजी एक नंबर छान चवीला लागते. भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, मस्त की टिफिनला देऊ शकता लहान मुलांच्या, मिस्टरांच्या, आणि तुम्ही जेवणासाठीही करू शकता ही भाजी. अगदी झटपट आणि काहीच नसेल तर नक्कीच करून बघा. माझ्या रेसिपी साध्या सिंपल असतात. रोज मी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, मच्छीचे, फिशेसचे वगैरे वगैरे डिश टाकत असते, रेसिपी टाकत आहे, जाऊन बघू शकता. आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरत नाही. पाच दहा मिनिटात होणारी भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि ही भाजी तयार. अशी भाजी करा, खा आणि नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही करता का, नसेल करत तर नक्कीच करून बघा. खूप सुंदर अशी भाजी तयार झाली. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओवर, तोपर्यंत बाय बाय. मग या खायला बटाटा कांद्याची अशी छानशी सिंपल साधी भाजी. पुन्हा भेटूया.